जिओ राईड प्रायव्हेट लिमिटेडचा फाउंडर आणि सी ई ओ बोलतो. ठीक आहे. तर आपला ॲप जे काय एक्झिस्टिंग मार्केटमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक काय आहे, हे तुम्हाला जरासा फरक सांगतो. ठीक आहे सर. आजपर्यंत अं, जे काय ड्रायव्हरनी कमिशन देत होते, ठीक आहे, पर राईडवरती कमिशन जात होता दहा वीस टक्के. ठीक आहे. तर आपण ह्याला मंथली रिचार्जमध्ये घेऊन आलेलं आहे आणि हे इंडियामध्ये पहिली आपली कंपनी आहे की दोन हजार तेवीसमध्ये हे अनाऊन्समेंट झाला आणि रजिस्ट्रेशन पण झालेलं आहे. ठीक आहे. आता आपलं बघून जे काय आता कंपनी सबस्क्रिप्शनमध्ये घेऊन येतात, ठीक आहे, ऑलरेडी आम्ही वेबसाईटवरती वगैरे रजिस्ट्रेशन करून आम्ही दोन हजार तेवीसमध्ये फक्त काय लॉन्च होण्यामध्ये जरासा वेळ लागला. तर आता ऑटोसाठी आहे सत्तर रुपये पर किलोमीटर मिळत्या आणि पिकअप चार्ज दहा रुपये मिळते sir. Night charge, waiting charge हे सगळं ड्रायव्हरनाच मिळतो. जे काय युजरचा जे काय बिल आहे ते पूर्ण बिल आता ड्रायव्हरच घ्यायचं आहे. कंपनीचं अकाउंटसुद्धा नाही आहे सर आपल्या तिथं. ठीक आहे. तर कॅबसाठी आहे ना सर, आजच आम्ही म्हणजे लॉन्च करतो कॅब पुणे, मुंबई आणि नाशिकमध्ये. तर सव्वीस रुपये पर किलोमीटर आपण देतोय त्याला पर किलोमीटर आणि पिकअप चार्ज तीस रुपये हे फोर व्हीलरसाठी, ते आजपासूनच मिळायला सुरुवात होतील. आणि आपल्या प्ले स्टोअरवरती जाऊन प्ले स्टोअरवरती जाऊन जिओ राईड हे ॲप ड्रायव्हरचं आहे. ठीक आहे. तिथनं तुम्ही डाउनलोड करू शकताय आणि अं, ज्यावेळी डाउनलोड करताय, तुमचं के वाय सी वगैरे मागतील, फक्त नाव आणि mobile number, email I D टाकायचं आहे, आर सी बुक आणि ड्रायव्हिंग लायसन्स आणि व्हायकलचा एक फोटो हे टाकून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं सर. ऑटोसाठी पाच हजार फर्स्ट अर्निंग फ्री असणार आहे. तोपर्यंत कोणीही रिचार्ज मारायचं नाही आहे सर. ज्यावेळी अर्निंग हे कंप्लीट होतील ऑटोचे पाच हजार, मग त्याच्यानंतर ते रिचार्ज मारायचं. आता थोडी आपली ड्रायव्हर लोकांनी रिचार्ज पण मारायला लागले. त्यांना आम्ही कॉल करून सांगतोय की रिचार्ज काय नाही आहे, तुम्हाला फ्री आहे. तर कॅबसाठी आहे ना सर, दहा हजार अर्निंग फ्री असणार आहे. ठीक आहे. त्यांचं पण प्रोसेस सेम आहे. ओके. तर अ, पुणे पुणेकरांना आणि अ, पूर्ण मुंबईकरांना, नाशिकरांना फर्स्ट राईड आम्ही युजरसाठी फ्री देतो सर. ठीक आहे. एक युजरांनी एक्सपिरियन्स घ्यावं. आजपर्यंत सगळे ॲप वापरले तर आणि हे आपण महाराष्ट्रीयन ॲप हे पहिल्यांदाच लॉन्च झाल्यामुळं एक एक्सपिरियन्स सगळ्यांनी घ्यावं म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो.